आम्ही संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये जेजुरीहून सकाळी निघालो आणि ते वाल्याला पोहोचणार आहोत. थोडं दोन किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. आणि या ठिकाणी जे खेडकर शिक्रापूर, पुणे जिल्ह्यातलं जे शिक्रापूर आहे या ठिकाणचे, यांनी माऊलींच्या भक्तासाठी काळा चहा, आपण काळा चहा म्हणतो त्याला, ब्लॅक टी ज्याला म्हणतात, ती या ठिकाणी माऊलींच्या भक्तासाठी मुद्दाम ठेवलेली आहे सेवेसाठी. अद्रक टाकून आहे ना, अद्रक टाकून, लिंबू टाकून गवती चहा ही भक्तांच्या सेवेसाठी या ठिकाणी सेवा करत आहेत.
अद्रक टाकून, अद्रक लिंबू, गवती चहा.
हे शिक्रापूरचे आहेत हरिदास जी अलगुडे, हे बीड बीड जिल्ह्यातले आहेत. माऊलीच्या या पालखी सोहळ्यामध्ये अनेक जण आपले वेगवेगळ्या पद्धतीने वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी प्रयत्न करतात. वारकरी संप्रदायाचा मूळ उद्देश आहे भक्ती, ज्ञान, समृद्धी आणि सेवा. याच्यामध्ये भक्ती हा मूळ गाभा आहे आणि त्याच्यासोबत सेवा हा सुद्धा मूळ गाभा आहे. भक्ती आणि सेवा या दोनच तत्वावर वारकरी संप्रदायाची उभारणी झालेली आहे. आणि सर्व संतांनी आपल्या संतांनी हेच सांगितलं की सेवा करा, भक्ती करा, नामस्मरण करा आणि यामधूनच तुम्हाला तुमचं जीवनाची वाटचाल सुकर होणार आहे. यांच्या सेवेला माऊली फळ देव एवढीच मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो, माऊली चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माझ्यासोबत आता आहेत हबप श्री काळूराम महाराज डायरकर, शिक्रापूर, पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर येथील आहेत. आणि माऊलीच्या सोहळ्यामध्ये वारकऱ्यांच्या सेवेसाठी ते काळा चाय, अद्रकचा लिंबू वगैरे टाकून असा गवती चहा वारकऱ्यांच्या सेवेसाठी ते या ठिकाणी मुद्दाम स्टॉल लावलेला आहे.
हा, गवती चहा.
तर महाराज, या वारकरीच्या सेवेसाठी तुम्ही हे सर्व करता, तर याबद्दल आपले मनोगत एक.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यामध्ये गेले दहा वर्षापासून रोज तीन क्विंटलचा चहा या ठिकाणी तयार होतो. पंधरा दिवस चहा असतो. पंधरा त्रिक पंचेचाळीस क्विंटलचा रोज एक लाख वारकरी चहा पितात मोफत. त्याच्यामध्ये गवती चहा, अद्रक, लिंबू या पद्धतीने आयुर्वेदिक चहा बनवला जातो, काढा बनवला जातो, जेणेकरून वारकऱ्याला सर्दी, पडसे, खोकले आणि जो चालण्याचा जो त्रास होतो त्याच्यापासून थोडं एनर्जी मिळावी या दृष्टिकोनाने आम्ही हा कोरा चहा ठेवतो. या ठिकाणी चहासाठी नियोजन शंभर कोटी रामनाम यज्ञ महायज्ञ यज्ञ मंदिर श्री रामकृष्ण हरी मंदिर देवस्थान पुणे नगर रोड शिक्रापूर कासारी फाटा कोंढापुरी, त्याचप्रमाणे तळेगाव ढमढेरे, कोरेगाव भीमा अशा पुणे जिल्ह्यातील परिसरातील दानशूर देणगीदार महात्म्याच्या वतीने हा चहा तयार होतो. या ठिकाणी सिटीकुल कंपनीचे डायरेक्टर रुपाली गरुड, त्याचप्रमाणे शेंडे साहेब यांच्या माध्यमातून बिसलेरी पाणी वारकऱ्यांसाठी उपलब्ध होतं. बाळासाहेब खंडेराव गायकवाड मोफत गाडी देतात. त्याचप्रमाणे शुभम हनुमंत भुजबळ यांचा टँकरची सेवा मोफत आहे. कालिटी गुप्तेश्वर ट्रेनिंग कंपनी भोसरी यांची चहा पावडर मोफत आहे. आणि सर्व दानशूर देणगीदार माध्यमातून या ठिकाणी साखर तयार होते, देणगीच्या माध्यमातून सर्व साहित्य तयार होते आणि ही सेवा गेले दहा वर्षापासून चालू आहे. तरी श्री रामकृष्ण हरी मंदिर देवस्थान पुणे नगर शिक्रापूर कासारीफाटा सर्व पुणे जिल्ह्यातील दात्यांच्या माध्यमातून ही सेवा चालते आणि ही सेवा अखंडित माऊलीने अशीच कंटिन्यू चालू ठेवावी असं मागणी का मागणी माऊलीकडे मागून असं यज्ञ मंदिर श्री रामकृष्ण हरी मंदिर देवस्थान, त्याचप्रमाणे हे सर्व सेवक वर्ग पहा रातून दिवस कष्ट घेतात माल माऊलीला चहा पाजण्यासाठी. या ठिकाणी मोठमोठे पातेले चहा बनवण्यासाठी आहे. तरी सर्व माऊली भक्तांना ही सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि परमात्मा विठ्ठल चरणी प्रार्थना की अशीच सेवा आमच्या हातून घडावी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. माऊली हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
कुंडली एक वर्ग हरी श्री
चहा या माऊली, चहा घ्या, चहा घ्या, मोफत या, या माऊली, चहा घ्या माऊली, चहा घ्या,
पंढरीनाथ भगवान की जय. सगळे सेवा चालू आहे, तर मी पण या ठिकाणी चहा घेणार आहे. अद्रक टाकलेला गवती चहा आणि हा आरोग्याला चांगला आहे, आरोग्यासाठी चांगला आहे असा यांचा उपक्रम आहे.
या माऊली चहा,
अधिक छान असा उपक्रम आहे. मलाच द्या महाराजाच्या हस्ते.
या माऊली, माऊली घ्या, या चहा घ्या, चहा घ्या, चला मग.
घ्या चहा. चला चला
अद्रक चहा डिकाशीन आहे, डिकाशीन अद्रक चहा, लिंबू अद्रक गवती चहा, चला लिंबू अद्रक गवती चहा.
चला चला, आरोग्याला चांगला चहा आहे, आरोग्यासाठी चांगला चहा आहे. चला लवकर या, चहा घ्या, मोफत आहे महाराजांच्या तर्फे आणि त्यांच्या संपूर्ण चमूतर्फे या ठिकाणी मोफत व्यवस्था आहे. चला या, गवती चहा प्या, आरोग्याला चांगला आहे. महाराज आहेत आणि ते स्वतः या ठिकाणी हा आरोग्याला चांगला असलेला चहा बनवतात. तर ते कशा पद्धतीने बनवतात ते आपल्याला सांगणार आहेत.
या ठिकाणी आम्ही चहामध्ये अद्रक वापरतो, त्याचप्रमाणे लिंबू वापरतो, लिंबू वापरतो लिंबाचं, आणि त्याप्रमाणे गवती चहा सुद्धा वापरण्यात येतो. अशा पद्धतीने आयुर्वेदिक काढा या ठिकाणी तयार केला जातो वारकऱ्यांसाठी आणि तो मोफत मोफत या ठिकाणी आयुर्वेदिक असा गवती चहा सुद्धा वापरण्यात येतो. आणि असा काढा तयार करून वारकऱ्यांना त्रास होऊ नये, वाटचालीला समाधान वाटावं आणि वारकऱ्यांना कोणत्याही पद्धतीचं सर्दी खोकला पडसं जरी झाले असेल तर ते जावं आणि वारकऱ्यांना एनर्जी भेटावी म्हणून हा आयुर्वेदिक चहा या ठिकाणी आम्ही तयार करतो. खास ही चहा पावडर बनवलेले कालिटी गुप्तेश्वर ट्रेडिंग कंपनी यांनी खास या आयुर्वेदिक चहासाठी चहा पावडर दिलेली आहे आणि चहा बरोबर पाण्याची बॉक्स दिलेले आहेत, ते अशोका इंडस्ट्रीजने गरुड यांनी, त्याचप्रमाणे सर्व सुविधा देणगीदार महात्मे आणि सेवक वर्ग रात्रंदिवस या टाकी कष्ट करतात. हे शंभर कोटी रामनाम यज्ञाचं पुस्तक आहे. याच्यामध्ये रामनामाचा जप चालतो. दहा कोटी झालेला आहे, नव्वद कोटी बाकी आहे. अशा पद्धतीची सेवा आम्ही सासवड पासून पंढरपूर पर्यंत रोज करत असतो आणि सर्व आपण सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा एवढं पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ओके, धन्यवाद महाराज.